नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. शुभ सकाळ. छान बघू शकताय कशी झाडं, कुंडीतली लागवड. तुळस, तुळस असं अंगणात किंवा दारात असलेले चांगलं असतं. आमच्यात खूप तुळशी आहेत. एक गेले की एक वर राजस्थानी राहतात, कसलं बोलतात फोनवर बघा की <laughs> जरा जोरात कळत पण नाही काही भाषा आपल्याला, ऐकायचं फक्त. चला, चाललेलं आहे सकाळची कामं मस्तपैकी दाखवा म्हटलं. आणि ऊन बघू शकताय आता किती साडेनऊ वाजलेत, पण ऊन खूप आहे. आत्तापासूनच ऊन जाणवायला लागले, म्हणजे नऊ वाजल्यापासूनच. चला, स्वयंपाक झालेला आहे, असं दाखवते. असं इथे हो खूप सांडलं असतं. हे मस्तपैकी वरण केले, वरण बघू शकता, वरण केले आणि टोमॅटोची चटणी केली, बघू शकता. आवडते आमच्या घरात सगळ्यांना. झालाय सगळा, झालेला आहे स्वयंपाक. टोमॅटो चटणी केली, वरण केले. इथं पण एक आमटी केलेली आहे थोडीशी. इकडं चपात्या करायच्या आहेत आणि इकडं मस्तपैकी भाताचा कुकर झालेला आहे. चला म्हटलं दाखवायचं तर काय दाखवायचं, आवड आहे ना व्हिडिओ करायची, करते आपले. एकटीचंच चाललेलं असतं माझं, कुणाला नाही आवडत म्हणजे व्हिडिओमध्ये येईल ते, माझं एकटीचंच आहे आपलं. <laughs> माझं वर्ल्ड दुसरे म्हणजे आवड आहे मला, मग काढते आपलं व्हिडिओ. छान बघा, हे पैशाच आहे ना, याचे आपली प्रगती होती वाटतं असं म्हणतात. <laughs> पैसे येतात खूप घरी. <laughs> चला घेतो आता चपात्या करून. मस्तपैकी चाललेलं आहे स्वयंपाकाचं. शुभ सकाळ सगळ्यांना.